नमस्कार प्रेक्षकांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या अनमोल टिप्स या यूट्यूब चॅनलवरती. सुखी संसार कसा असावा, एक आदर्श पत्नी म्हणून काय केले पाहिजे, अशा अनेक प्रश्नांची उत्तरे आपल्याला नेहमीच हवी असतात. अगदी पूर्वीच्या काळी देखील असेच अनेक प्रश्न महिलांना पडायचे. महाभारतात मधील द्रौपदी आपल्या सर्वांना माहीतच आहे. द्रौपदीने श्रीकृष्णाच्या बायकोला म्हणजे सत्यभामेला सुखी संसाराचे महत्त्व सांगितले आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आदर्श पत्नीचे गुण जे द्रौपदीने सत्यभामाला सांगितले होते. द्रौपदी ही पाच पांडवांची पत्नी होती. तिने आदर्श पत्नीचे गुण सत्यभामेला म्हणजे श्रीकृष्णाच्या पत्नीला सांगितले आहेत. ते आदर्श पत्नीचे नेमके गुण कोणते आहेत हे आपण पाहणार आहोत. त्यापूर्वी एक छोटीशी विनंती आहे, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा. द्रौपदी ही पाच पांडवांची पत्नी होती. तिने आदर्श पत्नीचे गुण सत्यभामाला सांगितले. सत्यभामा ही श्रीकृष्णाच्या पत्नीचे नाव आहे. ती आदर्श पत्नीचे गुण नेमके काय आहेत हे आपण पाहणार आहोत. द्रौपदीला अनेक नावांनी ओळखले जाते. पांचाली म्हणजेच पांचाल राजाच्या राज्याची कन्या म्हणजेच पांचाली. तसेच तिला यज्ञसेनी असे सुद्धा म्हटले जाते. यज्ञातून किंवा होमातून जन्माला आलेली म्हणजे याज्ञसेनी. महाभारती भारताच्या पाचव्या वंशाची पत्नी असलेली सौराद्री अशा अनेक नावांनी द्रौपदीला ओळखले जाते. द्रौपदीचे पिता द्रुपद हे पांचाल देशाचे राजा होते. त्यांनी द्रौपदीची निर्मिती केवळ कुरु साम्राज्याचा विध्वंस करण्यासाठी आणि ज्या द्रोणाचार्यांनी कौरव आणि पांडव सेनेच्या मदतीने पांचाल राज्याचे विभाजन केले त्याच द्रोणाचार्यांचा पराभव करण्यासाठी द्रौपदीची निर्मिती केली होती. त्यामुळे द्रौपदी ही कोणत्याही बालपणाशिवाय आणि मातापित्याच्या प्रेमाशिवाय सरळ एक प्रौढ म्हणून जन्माला आली होती. द्रौपदीचा जन्म हा रागातून झालेला आहे आणि एका कुटुंबाचा विनाश करण्यासाठी तिचा जन्म झाला होता. एकेकाळी पांडव आणि संत एके दिवशी आश्रमामध्ये बसले होते आणि त्याचवेळी द्रौपदी आणि सत्यभामा सुद्धा त्यांच्यासोबतच बसल्या होत्या. त्यावेळी सत्यभामाने द्रौपदीला विचारले, तुझे पती पांडव तुझ्यावर नेहमी प्रसन्न कसे असतात? ते नेहमी तुझ्या नियंत्रणामध्ये कसे असतात आणि तुझ्यापासून ते समाधानी असतात? मलाही असेच काही सांग ज्यामुळे श्यामसुंदर देखील माझ्यावर असेच खुश होतील. त्यावर त्यावर द्रौपदी सत्यभामाला म्हणाली, सत्यभामा असे दुराचारिणी स्त्रियांसारखे कसे विचारत आहे? पतीला कळाले तर तो कधीच वशमध्ये येणार नाही. तेव्हा सत्यभामा म्हणाली, तर सांग तू तुझ्या नवऱ्यांबरोबर कसा व्यवहार करते? तिचा हा प्रश्न ऐकून द्रौपदी म्हणाली, ऐक, अहंकार, काम, क्रोध सोडून मी सर्व पांडवांची नित्यनेमाने सेवा करते आणि स्वतःला ईर्ष्यापासून दूर ठेवते. मी माझ्या मनावर ताबा ठेवते. कटू संभाषण यापासून स्वतःला दूर ठेवते. कोणाच्याही सक्षम स्वतः अभ्यासपणे उभी राहत नाही, वाईट भाषण करत नाही आणि वाईट ठिकाणी बसत नाही. पतीच्या अभिप्रायाला पूर्ण संकेत समजते आणि असे अनुकरण करते. देव असो, इतर मनुष्य असो, एखादा रूपवान पुरुष असो, माझे मन पांडवांव्यतिरिक्त कुठेच रमत नाही. त्यांचे स्नान झाल्याशिवाय मी स्नान करत नाही, तसेच ते बसल्याशिवाय मी बसत नाही. माझे पती घरी आले की मी घर स्वच्छ ठेवते, त्यांना वेळेवर जेवण देते. मी सदैव सावध असते. घरात गुप्तरूपी धान्य ठेवते. मी कधीही दाराबाहेर उभी राहत नाही. कधीही मला पतीशिवाय एकटे राहणे आवडतच नाही. यासोबतच सासूने सांगितलेली सर्व गोष्टी मी पाळते. अशा पद्धतीने द्रौपदीने सत्यभामाच्या सर्व प्रश्नांची उत्तरे देऊन सुखी संसाराचा मूलमंत्र आणि कानमंत्र दिला. आणि हाच कानमंत्र आपण आपल्या संसारामध्ये सुद्धा वापरू शकतो. या कानमंत्राचा उपयोग उपाय केल्यामुळे आपल्या संसारात सुख, समृद्धी आणि ऐश्वर नांदेल. आपण स्त्रियांनी सुद्धा असेच आचरण केले पाहिजे. हा द्रौपदीचा सल्ला सर्व युगातील स्त्रियांना लागू होतो. आदर्श निर्माण होईल असे स्त्रीने नेहमी वागायला हवे. हिंदू धर्मामध्ये पाच पतिवत पाच प्रतिवता स्त्रिया आहेत. सीता, मंदोदरी, द्रौपदी, अहिल्या, तारा अशा या आदर्श पत्नी सुद्धा होत्या. त्यांचे जीवनचरित्र वाचले तर आदर्श कशाला म्हणतात हे आपल्याला चांगल्या प्रकारे समजून घेता येईल. वडिलांकडे असताना मुलगी शिक्षणाबरोबर पतिव्रत काय असते ते न सांगता समजून घेत असते. एका मुलीचे लग्न कुठल्या प्रकारे होऊ द्या, अरेंज मॅरेज किंवा लव्ह मॅरेज, स्त्रीला संसार हा करावाच लागतो. संसारामध्ये अडीअडचणी तसेच मातृत्व हे स्वीकारावे लागते.
सासर दोन्हीकडची इज्जत सांभाळावी लागत असते. स्त्रीला लग्न झाल्यावरती आदर्श पत्नी व्हावेच लागते. ती तिची मानसिकता असते. त्यासाठी फार काही दिव्य कष्ट करावे लागत नाही. संसार करत असताना कोणत्याही प्रकारची संकटे तसेच संसारामध्ये
अनेक विघ्न आली तरी त्याला पार करून चालत जायचे हे मनाशी निश्चित तसेच ठाम केले पाहिजे.
पती देवो भव असा पूर्वीच्या काळी एक मंत्र होता. एकदा का आपल्या पतीविषयी स्त्रीच्या मनामध्ये ही भावना झाली की बाकी सगळं आपोआप घडत जाते. यामध्ये पुरुषाने सुद्धा देवासारखी वागण्याची जबाबदारी येत असते. हे पुरुषांना सुद्धा विसरून चालणार नाही. पतीला सुखी आनंदी ठेवण्याचा मार्ग हा त्याच्या पोटातूनच जात असतो असे नेहमीच म्हटले जाते. आदर्श गृहिणी होणे हे ओघाने आलेच. बिछाण्यामध्ये रंभेसारखे रतिसुख तर आजारपणामध्ये मातेसारखा सांभाळ आणि गरिबी आली तर खांद्याला खांदा देत मोलमजुरी करून सुद्धा उदरनिर्वाह करता येतो. कोणत्याही प्रकारची कारणे न देता आयुष्याच्या प्रवासात शेवटपर्यंत साथ देणे हे एका पत्नीचे कर्तव्यच असते. ज्याप्रमाणे शिवाजी महाराजांवर राजमाता जिजाऊ यांनी संस्कार केले तसे करणे, घराची जबाबदारी पार पाडणं, स्वतः नीटनेटके राहून प्रसन्न वातावरण घरामध्ये निर्माण करून घराचे नंदनवन करणे हे आदर्श पत्नीचे कर्तव्य आहे. पतीची जन्मोजन्मांची सखी असते. ती ज्या घरामध्ये असते तिला तिथे गृहलक्ष्मी म्हणून वावरावे लागतं. जी स्त्री घरातील थोरा मोठ्यांचा आदर ठेवून लहानग्यांवर योग्य संस्कार करते, स्वतःचे मानसिक व शारीरिक आरोग्य जपून घराचा आधारस्तंभ बनते, अशा प्रकारे एका स्त्रीच्या भूमिकेत ती स्त्री आदर्श ठरत असते.